नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे चांगल्या बातम्या आणि वाईट बातम्या. मित्रो, महाराष्ट्र विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. विरोधी पक्षांनी धनंजय मुंडे यांच्या त्यागपत्राची मागणी केली आहे, जोरदार निदर्शनं केलेत. बीडमधले एक सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात हत्या होण्यापूर्वी त्यांचा जो छळ करण्यात आला त्याची जी माहिती पुढे येते तर त्या संदर्भात जी काही वस्तुस्थिती असेल त्या वस्तुस्थितीपासून आपण किती जवळ आहोत आणि आपण किती लांब आहोत याचं स्पष्टीकरण धनंजय मुंडे यांनी देणं सर्वसामान्य माणसांचा विश्वास संपादन करण्याच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. कारण सरकारच म्हणते की ही जी हत्या झाली त्याच्यामागचा सूत्रधार वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराड हा जर धनंजय मुंड्यांचा अत्यंत विश्वासू माणूस असेल तर धनंजय मुंडे हे लोकांना सामोरं जायला बाध्य आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्या कामाची पद्धत लक्षात घेता त्यांचं तसंच काहीतरी संयुक्तिक कारण असावं आणि म्हणून ते योग्य वेळेची वाट पाहत असावेत असा तर्क करायला जागा आहे. दुसरी वाईट बातमी काय आहे की या एकदिवसीय चॅम्पियन ट्रॉफीचा ज्या जे सामने चालू आहेत त्याच्यातून पाकिस्तान पूर्णपणे बाद झाला आहे. हे सामने पाकिस्तानमध्ये होत आहेत, त्यामुळे पाकिस्तानातील जनता, पाकिस्तानातील क्रिकेट खेळाडूंवर या सामन्यातल्या अत्यंत चिडले. त्यांचा जो कर्णधार आहे बाबर, त्याला तर काढून टाका आणि मग त्यांच्या घरावर निदर्शनं, हल्ले वगैरे असं होत आहे. आता पाकिस्तानातल्या मुसलमानांच्या विरोधात जर काही असं निदर्शनं वगैरे झाली तर भारतातल्या काँग्रेसजनांना त्याचा भयंकर त्रास होतो आणि मग मुसलमानांना का, हिंदूंना पण त्रास व्हायला पाहिजे अशी त्यांची एक आपोआप त्यांचं मन वळण घेतं. त्याप्रमाणे आज त्याचं प्रत्यंतर आलं की रोहित शर्माच्या विरुद्ध आता काँग्रेस जनांनी आघाडी उघडली की रोहित शर्माला पण काढून टाका, त्याचं शरीर बेढब आहे, त्याच्यात लवचिकता नाही वगैरे वगैरे. का त्या बाबर विरुद्ध आंदोलन सुरू झालं म्हणून मग रोहित शर्मा विरुद्ध काही त्याला आधार किंवा असं काही हे नाही.
रोहित शर्मा आणि विराट कोहली यांचं वैशिष्ट्य असं आहे त्यांच्या नेतृत्व गुणाचं की दोघांचाही वैयक्तिक फॉर्म ज्याला म्हणता येईल तो आत्ता जेवढा असायला पाहिजे त्यांच्या लौकिकाप्रमाणे तेवढा नाही, पण त्यांनी संघातल्या सर्व पंधराच्या पंधरा खेळाडूंचं मनोबल जे आहे, मनोधैर्य जे आहे ते इतकं असं विजिगीषू ठेवलेलं आहे की भारताला हरवणं प्रतिस्पर्ध्यांना कठीण जात आहे आणि हे केवढं तरी मोठं आहे. त्यामुळे आणि रोहित शर्माचा तो लवकर कदाचित बाद होत असेल, पण त्याचा अर्थ त्याचा फॉर्म गेला आहे वगैरे असं काही नाही आहे. तो केव्हाही चमकू शकतो, जसा विराट कोहली पाकिस्तानच्या विरुद्ध शतक ठोकता झाला तसा. पण ही काँग्रेसची मानसिकता आपण लक्षात घेतली पाहिजे. आता चांगल्या बातम्या म्हणजे महाकुंभमेळा संपला आणि जवळजवळ निम्म्या भारतीयांनी सहासष्ट कोटी लोकांनी अमृतकुंभात स्नान केलं. त्यानिमित्तानं सगळ्या जगाला प्रत्यंतर आलं की भारतीयांना, विशेषतः हिंदूंना आपल्या धर्माविषयी किती आस्था आहे आणि त्या आस्थेचं प्रदर्शन जेव्हा ते करतात तेव्हा त्याला उदात्ततेचा स्पर्श कसा झालेला असतो. दुसऱ्या कोणत्याही धर्माविरुद्ध एक अवाक्षर शब्द न काढता आपल्या धर्माचं श्रेष्ठत्व आणि आपल्या धर्माची एकता, सर्व भारतीय सर्व हिंदू हे कसे एक आहेत, एकत्वानं जोडले गेलेले आहेत, याचं प्रत्यंतर आलेलं आहे. पण असं प्रत्यंतर आणि याच्यातलं नियोजन कौशल्य, व्यवस्थापन, हा व्यवस्थापन शास्त्रातल्या लोकांना देखील एक अभ्यासाचा विषय आहे. पण हे जे आहे भारतीयांचं वैशिष्ट्य की भारत हा सगळ्या जगाचा मार्गदर्शक आहे, सगळ्या जगाने भारताकडून काहीतरी घ्यावं असं आहे, पण ते आपल्याकडे सांगितलं जात नाही. या संदर्भात मोदी असं जे म्हणत असतात सारखे की भारत ही लोकशाहीची जननी जननी आहे, तर या त्यांच्या वाक्याचं भारतामध्ये त्याची टिंगल टवाळीच होते, जगात होत नाही एवढी एवढी पण भारतात जास्त होते. तर इतर भार म्हणजे जे पाश्चात्य आहेत त्यांचं भारताविषयी काय मत आहे ते थोडक्यात पाहू. एक will Durant नावाचे अमेरिकन इतिहासकार, एक तत्त्वज्ञ आहेत. त्यांनी the case for India The case of India असा एक ग्रंथ लिहिला आहे जाडजूड. त्यात त्यांनी म्हटले की आम्ही युरोपातले जे वंशसमूह आहेत त्यांची जननी, त्यांचं मातृत्व भारताकडे आहे. नंतर युरोपातल्या सगळ्या भाषा ज्या आहेत त्या संस्कृतपासून निर्माण झाल्या, त्यामुळे संस्कृतच्या दृष्टीनं सुद्धा, भाषेच्या दृष्टीनं सुद्धा भारत ही माता आहे युरोपची, पाश्चात्य देशांची. तत्त्वज्ञानाच्या दृष्टीनं सुद्धा भारताचं योगदान अतिशय मोठं आहे. अरबांच्या माध्यमातून भारतानं जगाला अंकगणित शिकवलं, त्यामुळे भारत अंकगणिताच्या विषयात गंगोत्री आहे. ख्रिश्चनांचे जे आदर्श आहेत ते बुद्धाच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत आणि बुद्ध हा भारतीय तत्त्वज्ञानाचं एक शिखर आहे. सावरकर असं म्हणालेत की जेव्हा हिंदू हे जागतिक गुरुपद प्राप्त करून घेतील त्यावेळेला जगाला देण्यासाठी हिंदूंकडे दोन गोष्टी असतील प्रामुख्यानं, भगवद्गीता आणि गौतम बुद्ध, समानतेचा संदेश देणारा. तर असं आहे. आणि स्वशासन, स्वशासनातून जी लोकशाही प्रवृत्ती, दुसऱ्याशी सुसंवाद साध, दुसऱ्याला नष्ट नाही करायचं, त्याला किती जवळ करता येईल आणि आपण त्याच्या किती जवळ जातो याचा शोध घ्यायचा, आणि सहजीवन, शांततामय सहजीवन ही भारताची देणगी आहे असं will Durant म्हणालेलं आहे. या संदर्भामध्ये विनय सहस्रबुद्धे यांचा मौजेच्या दिवाळी अंकात आहे विपुल संपदा तरीही नावाचा एक प्रदीर्घ लेख आहे, तो प्रत्येकानं वाचला पाहिजे, इतका महत्त्वाचा आहे की भारतानं काय काय संबंध जगाला, जगातल्या वेगवेगळ्या भागांना भारतानं काय दिलंय. पण गंमत अशी आहे पा, वाईट बातमी त्यातली अशी आहे की भारताचं हे कर्तृत्व जग नव्हे तर भारतातले नेते, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताला जे नेते मिळाले तेच नाकारत होते. तुम्हाला एकच उदाहरण देतो. बाबरी मशीद पडली पडल्यानंतर त्या दोन चार दिवसामध्ये मुंबईच्या टाइम्स ऑफ इंडियात संपादकीय पृष्ठांवर जे लेख आलेले आहेत त्यात मध्यपूर्वेतलं एक वार्तापत्र आहे. तो मध्यपूर्वेतला सुलतान भारतीय राजदूताला बोलावतो आणि म्हणतो, मी टी व्हीवर हे काय बघतोय, बाबरी मशीद पडले, लोक अमुक तमुक, हा कोणाचा देश आहे, काय असं का होतं आहे? मग त्या राजदूतानं समजावून सांगितलं की अहो, काही शतकांपूर्वी हिंदूंचा राम जो आहे आदर्श राष्ट्रपुरुष, त्याच्या नावानं जे मंदिर होतं त्या बाबरानं पाडलं आणि आता हिंदूंनी तिथे नवीन मंदिर बांधायचं उभारलं आहे. आणि असं तो सांगत होता. तर हा सुलतान म्हणाला, हिंदू कोण? तर तो म्हणाला, असं काय करता, हा हिंदूंचा देश आहे. तो म्हणाला, आज मला हे पहिल्यांदा कळतंय, कारण आम्ही भारताकडे नेहरूंच्या चष्म्याने बघतो आणि हा देश हिंदूंचा आहे हे नेहरूंनी जगाला कधी सांगितलेलं नाही, असं तो मध्यपूर्वेतला सुलतान म्हणाला. त्यामुळे नाकारायचं, हिंदूंना कोणतंही श्रेय द्यायचं नाही. तर हे सगळं आता हळूहळू हळूहळू बदलतंय. कसं पहा, म्हणजे मोदी परवा एके ठिकाणी असं म्हणाले एका समारंभामध्ये की केवळ विचाराच्या दृष्टीनं, तत्त्वज्ञानाच्या दृष्टीनं भारत श्रेष्ठ आहे आणि जगाला त्यांनी फार मोठं काही असं योगदान केलेलं आहे असं नाही, भौतिकदृष्ट्यासुद्धा भारत वेगानं प्रगती करतोय आणि ते आपण समजून घेत नाही आहोत. कसं तर पूर्वी भारत हा जगाचं बॅक ऑफिस होता, म्हणजे नको असलेल्या गोष्टी टाकून द्यायची जागा. आता भारत हा जगाचा कारखानदार झालेला आहे. भारत हा अनेकांना त्यांच्या आवश्यक आवश्यकतेच्या दृष्टीनं त्यांना जे हवं असतं ते पुरवतोय. संरक्षणाच्या विषयामध्ये भारत अनेकांची गरज भागवतो आहे. अभियांत्रिकीच्या दृष्टीनं भारत भारताचं जे कौशल्य आहे तंत्रज्ञानातलं ते पाहून जग देखील विस्मित होत आहे. त्या भारत हा केवढ्या तरी प्रचंड अशा वेगानं पुढे जातोय आणि मग दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारत हे जे ध्येय ठेवलेलं आहे भारतानं, उद्दिष्ट ठेवलेलं आहे, ते साध्य करण्याच्या दृष्टीनं योग्य पावलं पडतायत. पण आता हा संदेश, ही माहिती लोकांपर्यंत देऊन एकंदर सगळ्या भारतीयांना त्यांची ऊर्जा कामाला लागेल योग्य ठिकाणी, असा प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे. त्यात पक्षभेद, मतभेद असे काही असता कामा नये. सगळे भारतीय आत्ता एक झाले पाहिजे. जसे महाकुंभामध्ये आस्था हा विषय घेऊन एक एकतेचं प्रदर्शन घडवलं, तसं आता विकसित भारताच्या दृष्टीनं सुद्धा व्हायला हवं आहे. तसं होते की नाही हा भाग वेगळा. कसं असतं पहा, चांगल्या घटना घडतात त्याला जोडून ज्या वाईट घटना घडत असतात त्याचासुद्धा अभ्यास करावा लागतो. म्हणजे काय की मराठी भाषेला अभिजात भाषेचा भाषेचं स्थान मिळालं. दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन अठ्ठ्याण्णवावं झालं. मराठी भाषेचा एक असा गौरव देशपातळीवर होतोय, ही एक चांगली बातमी आहे. त्यानि पण त्याचबरोबर दुसरी बातमी काय आहे की कर्नाटकामध्ये, महाराष्ट्राचं शेजारी राष्ट्र राज्य, कर्नाटकामध्ये एस टीनं प्रवास करत असताना एक लहान मुलगी सीमा भागातली, बेळगाव वगैरे या भागातली जवळपासच्या लहान मुलगी त्या बस वाहकाजवळ तिकीट मागताना ती मराठीतून बोलली की मला अमुक तिकीट हवं आहे. त्यावर त्या कंडक्टरनं, बस वाहकानं केवढा तरी असा गदारोळ केला, त्यावरचं भांडवल केलं, तो विषय केला मोठा, आणि त्याचा परिणाम म्हणून मराठी आणि कानडी अशा दोन समूहामध्ये भांडणं, उग्र निदर्शनं आणि चार ते पाच दिवस दोन्ही राज्यांमधली बस वाहतूक या वादग्रस्त भागापुरती बंद झाली होती. आणि त्यात महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आणि कर्नाटकातले मुख्य सचिव या दोघांना बोलावं लागलं एकमेकाशी आणि चालू करावं लागलं. हे काय आहे? असं का होतं? कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये भांडण असताच का म्हणे? दोघेजण एकमेकावर अवलंबून आहेत भाषेच्या दृष्टीनं. आपण कितीतरी कानडी शब्द घेतलेले आहेत आणि कर्नाटकातले अनेक लोक महाराष्ट्रात येऊन मोठे झालेले आहेत. आम्ही विठ्ठलसुद्धा कर्नाटकातून घेतलेला आहे. त्यामुळे आपले संबंध भावनिक इतके जवळचे असताना एका लहान मुलीनं त्या बस वाहकाच्या मनामध्ये ही अशी एक तेढ म्हणा, अशी एक अडी अडी त्याच्या मनात का निर्माण झाली मराठी याविषयी? या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, कर्नाटकाचे मुख्यमंत्री, केंद्र सरकार या सगळ्यांनी एकत्र बसून पक्षीय मतभेद वेगळे करायला पाहिजेत, वेगळे ठेवायला पाहिजेत. आणि या अशा विषयामध्ये एकत्वाकडे जाणारा जो मार्ग असतो तो पक्षभेदाच्या पलीकडचा असतो, हे लक्षात आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं वाटचाल आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. त्या दृष्टीनं सुरुवातीला मी जे म्हटलं की क्रिकेटवरून आणि अन्य काही गोष्टींवरून जी भांडणं चालू आहे धनंजय मुंडे प्रकरणावरून, तर ते आपल्याला कसं व्यवस्थितपणे त्याच्यातून मार्ग काढता येईल याचा विचार व्हायला हवा आहे असं मला वाटतं. म्हणून मी चांगल्या बातम्या आणि वाईट बातम्या अशा दोन्ही समोर ठेवल्या. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची बातमी सांगायची राहिली ती म्हणजे अशी की एक लेफ्टनंट जनरल निवृत्त वाय के जोशी म्हणून आहेत, ते कारगिल युद्धामध्ये त्यांचा पराक्रम सगळ्या लोकांच्या लक्षात आलं होतं. त्यांचं एक दोन दिवसापूर्वी भाषण झालं. ते असं म्हणाले की तीनशे सत्तर अनुच्छेद संविधानातला मोदींनी नाहीसा केल्यामुळे, रद्द केल्यामुळे, काढून टाकल्यामुळे पाकिस्तानची अवस्था अशा जुळ्या पांगळ्या झालेल्या माणसासारखी झाली आहे. कारण काश्मीरमधल्या लोकांना भडकवायचं हिंदूंविरुद्ध आणि आतंकवाद तिथे फैलावायचा हे पाकिस्तानचं मुख्य साधन होतं भारताविरुद्ध द्वेष पसरवण्याचं. तीनशे सत्तर गेल्यामुळे आणि काश्मीरमध्ये आता विकासाचं पर्व सुरू झाल्यामुळे पाकिस्तानला काय करावं कळत नाही. पाकिस्तानचं अस्तित्वच भारतातल्या मुसलमानांच्या मनामध्ये हिंदूंविषयी द्वेष निर्माण करणं हे आहे. तर ते आता एक निमित्त, तीनशे सत्तर हे निमित्त होतं, एक साधन होतं, ते मोदींनी काढून घेतलं. आत्तापर्यंत या एकाही पंतप्रधानाला का सुचलं नाही आणि मोदींना ते कसं सुचलं? मोदींवरले संस्कार, त्या संस्कारातून तीनशे सत्तर रद्द करायला पाहिजे मोदींना सुचलं. मोदींवरचे जे संस्कार आहेत ते विविधतेतून एकता साधण्याचे आहेत. हिंदू आणि मुसलमान असे भेद करायचे, त्यांच्यात भांडणं लावायची, हे मोदींवरचे संस्कार नाही आहेत. हे काश्मीरवरचं जे उदाहरण आहे, Y K Joshi lieutenant general निवृत्त म्हणाले, मला अतिशय केवढं तरी मोठं असं केवढं तरी मोठं स्थित्यंतर, फाळणीनंतरचं सगळ्यात मोठं स्थित्यंतर हे आहे. जसं बाबरी मशीद पडली एक स्थित्यंतर आहे, राम मंदिर बांधलं गेलं हे स्थित्यंतर आहे, तसं पाकिस्तान आता शत्रू राष्ट्र असं त्याचं काही महत्त्वच राहिलेलं नाही असं वाय के जोशी जेव्हा म्हणतात तेव्हा आता आपल्याला आपण कल्पना करू शकतो की पुढच्या काही वर्षामध्ये पाकिस्तानविषयी, पाकव्याप्त काश्मीरविषयी भारत सरकारची धोरणं काय असतील आणि ती एकंदर हिंदूंना आणि मुसलमानांना दोघांचीही मानसिकता अशी ऐक्यभावनेला वर्धिष्णू करतील अशीच होणार आहे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.